हॅलो, मी doctor Varsha, Doctor Varsha's Fitness Mantra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वत्र थैमान घालणारा आजार म्हणजे G B S, म्हणजेच गुलेनबार सिंड्रोम. तर हा नवीन आलेला आजार नाही. गुलेनबार सिंड्रोम हा आजार पहिलाच आहे, फक्त आत्ता सध्या खूप जास्त प्रमाणात त्याची सिव्हिअरिटी दिसत आहे. तर याच्यामध्ये प्रामुख्याने हा एक ऑटोइम्युन डिसीज आहे, म्हणजे आपली इम्युन सिस्टीम जी बाहेरच्या इन्फेक्शनच्या विरोधात काम करत असते तर ती थोडी कन्फ्यूज होते आणि आपल्या बॉडीविरुद्धच ते काम करायला लागते. तर हा एक आजार आहे तो प्रामुख्याने डायजेस्टिव्ह सिस्टीम, डायजेस्टिव्ह ट्रॅक्टवर अटॅक करतो. त्याच्यामुळे पोटदुखी, जुलाब होणे हे त्रास सुरू होतात. त्याचबरोबर अशक्तपणा आहे, हातापायांना खूप जास्त अशक्तपणा येतो, हातापायांना मुंग्या येतात. त्याचबरोबर खूप नर्वस सिस्टीमसुद्धा अटॅक होती. त्याच्यामुळं मग एखाद्या व्यक्तीला खाली बसल्यानंतर पटकन उभा राहणं शक्य होत नाही. पॅरालिटिक कंडिशन जाणवायला लागते. पॅरालिसिस झाल्यासारखा व्यक्ती एका जागी झोपून राहतो. त्याच्यामुळे नक्कीच हा आजार, याची सिव्हिअरिटी थोडी जास्त असल्यामुळं थोडीशी काळजी घ्यायची आहे. यापैकी कुठलेही लक्षणं आपल्याला जाणवले की त्वरित आपण आपल्या डॉक्टरांशी संपर्क करायचा आहे. घरी कुठलेही ट्रीटमेंट करत बसायचं नाही. जर आपल्याला ह्या आजारापासून वाचायचं असेल तर prevention is better than cure याप्रमाणे आपल्याला प्रिव्हेन्शन घेतलं घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला पर्सनल हायजीन ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण हा आजार आहे तो प्रामुख्याने दूषित अन्न किंवा दूषित पाण्यापासून पसरणारा आजार आहे. त्याच्यामुळे नक्की आपण काय करायचं आहे की काही खाण्याच्या आधी किंवा बाहेरनं आल्यानंतर आपण हँडवॉश करायचं आहे, हात स्वच्छ ठेवायचे आहेत. त्याचबरोबर बाहेरचं खाणं टाळायचं आहे. स्पेशली पाणीपुरी, स्ट्रीट फूड जे आपण बऱ्याच वेळा खात असतो तर त्याच्यामधनं हा आजार खूप जास्त पटकन पसरलेला दिसतोय. त्याचबरोबर नॉनव्हेज खाणंसुद्धा टाळायचं आहे, कारण कच्च्या पदार्थामधून हा आजार खूप फास्ट पसरत आहे. त्याच्यामुळे नक्कीच बाहेरचं खाणं टाळा. आपण घरचं स्वच्छ सकस आहार, ताजा आहार घेतला तर नक्कीच आपल्याला कुठलाही आजार होणार नाही. कारण आपण पाहिलं की यापूर्वीही खूप आजार आले, स्वाईन फ्लू आला, कोरोना आला, त्याचप्रमाणे हा G B S आहे. तर हे आजार, प्रत्येक आजार इथून पुढं खूप येणार आहेत, आपल्याला त्रास देणार आहेत. पण आपण याच्यापासून कसं वाचायचं तर आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करायची आहे, इम्युनिटी बिल्ड करायची आहे. याच्यासाठी आपण काय करायचं की सकस आहार घेतला पाहिजे, रोज कमीत कमी पंचेचाळीस मिनटं एक्सरसाइज केली पाहिजे, छान झोप घेतली पाहिजे, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं पाहिजे, आपली बॉडी हायड्रेट ठेवली पाहिजे आणि आपलं माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवला पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे. जर या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच कुठलाही आजार आला तर त्याच्याबरोबर तुम्ही लढायला स्ट्रॉंग असाल, समर्थ असाल. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण लक्षात ठेवायचा एकच मंत्र, फिट है तो हिट है.